बघा, एका शंकूची उंची 12 सेंटीमीटर आणि त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे, तर त्या शंकूची तिरकस उंची किती असा प्रश्न. लेकरांनो, शंकूची तिरकस उंची किती असा प्रश्न, लक्ष द्या. शंकूची तिरकस उंची आणि काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की वर्गमुळामध्ये आर वर्ग अधिक एच वर्ग, हे काही सूत्र पक्के पाठ करा. आता आर म्हणजे रेडियस, लक्ष द्या. आर म्हणजे काय असते सर? हे आर म्हणजे रेडियस. हे सांगायची गरज नाही सर, आम्हाला पाठ आहे आमच्या, तरी सुद्धा मला विशेष काळजी वाटते म्हणून. रेडियस म्हणजे ही त्रिज्या, जिला आम्ही त्रिज्या म्हणतो मराठीमध्ये. हे यच म्हणजे काय सर? तर यच म्हणजे हाईट. हाईट म्हणजे काय सर? तर उंची. हे बालपणी KG 1 KG 2 मध्ये शिकत असताना या लेकरांना येते, लक्षात घ्या. तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही मोठे पदाधिकारी होणार आहात, पण आहे का नाही, ही येड्या आईसारखी माझी माया, लक्षात घ्या. आता इथं आर म्हणजे ही त्रिज्या किती आहे हो? शंकूची उंची 12 आहे आणि त्रिज्या 5 आहे, म्हणजे वर्गमुळात 5चा वर्ग आणि एच म्हणजे हाईट आहे 12, म्हणून 12चा वर्ग. वर्गमुळामध्ये ह्या सर्व गोष्टी. आता वर्गमुळामध्ये 5चा वर्ग 25 सर, अधिक या 12चा वर्ग 144 सर. आता वर्गमुळामध्ये ही बेरीज 169 होते सर. आता 169चं वर्गमूळ काय तर 13. हे सगळे माप इथं सुद्धा सेंटीमीटरमध्ये, म्हणून प्रश्नाचं विचारल्या उत्तर काय? शंकूची तिरकस उंची किती सर? 13 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा माऊलीच्या कृपा आशीर्वादामुळं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ज्या ग्रुपमध्ये आम्ही असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या हितापोटी काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. सरावामुळं गणिताची गोडी निर्माण होईल, गणिताची भीती पळून जाईल. दुसरा फायदा, गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला सहज बिनधास्त विचारता येतील. आत्मविश्वास तुमचा वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.